नमस्कार सर्वांना. आज घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन होतं आहे आज आणि गणेश चतुर्थीनिमित्त, गणेश उत्सवानिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणरायाच्या कृपेने सर्वत्र मंगलमय वातावरण असो या ही प्रार्थना करतो. आणि या गणेश उत्सवासाठी मी लिहिलेली आरती आपल्यासमोर आज सादर करतो आहे. या आरतीचं सादरीकरण चाल लावून संगीत देऊन कोणाला करावं वाटलं तर त्यासाठी माझी अनुमती आहे, हे आरंभीच सांगतो. तर सादर आहे आरती जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, आनंदे उल्हासे करूया आरती. जय देव जय देव. चिंताग्रस्त भक्त झाले धरतीवरती, सुख करता दुःख हरता जगती हो कीर्ती. संकटातून करा हो सकलांची मुक्ती, आनंदे उल्हासे करूया आरती. जय देव जय देव. तव चरणी भक्त जन प्रार्थना करीती, संकटकाळी रक्षा आम्हा मंगलमूर्ती. साकडे घाली तो करावी तुम्ही पूर्ती, आनंदे उल्हासे करूया आरती. जय देव जय देव. दर्शनासी आनंदे सारे जन जमती, मोदक प्रसादा बाल हे आतुरती. मोरया मोरया घोष सारे करीती, आनंदे उल्हासे करूया आरती. जय देव जय देव. कामना पूर्ती करावी हो मंगलमूर्ती, भक्त मनोमनी संतोष हो पावती. कवी अरुणदास म्हणे करूया आरती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, आनंदे उल्हासे करूया आरती. जय देव जय देव. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. आरती कशी वाटली? लाईक, कॉमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय गणेश. गणपती बाप्पा मोरया.